नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मुद्दा जो बोलायचा तो थोडा आउट ऑफ जाऊन पण सगळ्यांच्या अक्षरशः जीवनमरणाचा प्रश्न होतोय की काय अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रातनं, देशातून रोज बातम्या ऐकायला येतात. मी स्वतः पत्रकार असल्याने मी स्वतः बातम्या करतो, ऐकायला येतात आणि अक्षरशः लोकांना सांगावं लागतात. पण आज याच्यावरती बोलायचं म्हणून रोज रमी खेळणाऱ्याने त्याच्यावरती कर्ज झालं म्हणून आत्महत्या केली, त्यांनी कुटुंबाला मारला नंतर आत्महत्या केली, त्यांनी फाशी घेतली, त्यांनी स्वतःची जमीन विकली, प्रॉपर्टी विकली, अशा असंख्य बातम्या आहेत. माझी अशी विनंती की ह्या देशामध्ये असे अनेक लोक आहेत त्यांना सकाळ खाल्ल्याच्या नंतर संध्याकाळची भ्रांती, पण त्यांनी कधी ह्या मार्गाला जाऊन काही केलं नाही. सगळ्यांकडे मोबाईल आहेत, तो जगण्याचा अविभाज्य भाग झाला आहे. जगण्याची मोबाईल ही गरज झाली, मोबाईल सोडून जगता येणार नाही अशी परिस्थिती आत्ताची आहे. त्यामुळे मोबाईल सगळ्यांकडे आहेत, असावेत, ती गरज आहे. पण त्याचा जर ह्या मार्गाने तुम्ही वापर करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही एका कुटुंबासहित, एका व्यक्तीसहित नाही, असंख्य लोकांना त्याचं दुःख देत आहे. आईवडील कष्ट करतात, कुटुंबातले अनेक लोक कष्ट करत असतात आणि कष्ट करणाऱ्याची एवढीच भावना असते की आयुष्य सुखकर व्हावं, समाधानी आयुष्य असावं, स्वाभिमानाने आयुष्य जगता यावं. जर तुम्ही असं काही केलं तर जे लोक समाधानाने आयुष्य जगतायत, जे तुमचे संबंधित लोक आहेत, त्यांना असंख्य दुःख आणि वेदना सहन करण्याची वेळ येते. ज्यांनी आपली मुलगी तुम्हाला दिली तो बाप खचतो, त्याची आई खचते, त्याचं अख्खं कुटुंब खचतं. ज्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे ते आईबाप खचतात, त्यांच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचते आणि त्यांचा स्वाभिमान त्यांना सांगतो की आपण काय करत होतो, कसे जगत होतो आणि आज आपल्या वाट्याला काय आलं. आज तुम्ही प्रॉपर्टी, गाडी, बंगला ह्या सगळ्याकडे बघून तुम्हाला असं वाटत असेल की लवकरात लवकर पैसा मिळेल, ते मार्ग आहेत, पण नाही. रमी हा एक व्यवसाय आणि अनेक व्यावसायिक कोणाला तरी फसवून मुंडकी मोडूनच मोठे होत असतात. दारू व्यवसाय कसा आहे, गांजा व्यवसाय कसा आहे, ह्या लोकांनी अनेक गोष्टी विकून त्याचा बक्कळ मोठ्या प्रमाणात प्रॉफिट मिळवून ते श्रीमंत झालेत, करोडपती झालेत. त्यांच्यातला कोणीही व्यक्ती गांजा ओढत नाही, कोणीही व्यक्ती दारू पित नाही, कोणीही व्यक्ती रमी खेळत नाही. हे तुमच्याकडं सोपवलं आहे, तुम्ही त्याला घ्यायचं का नाही घ्यायचं हा तुमचा अधिकार आहे. लोकांचं उदाहरण नाही, माझ्याकडेच 10 वर्षापासून मोबाईल आहे, कुठला गेम आला आणि कुठला गेम गेला अक्षरशः माहीतसुद्धा नाही. आपण त्या मार्गाला का जायचं ज्या मार्गाला अक्षरशः शेवटी त्याचं मरण आहे? ह्या मार्गाचा शेवट मरण आहे. आपण अहो एक बातमी तुम्हाला सांगतो, उस्मानाबाद जिल्ह्यातली काही दिवसांपूर्वीची. अहो लेकरू गोड गोजिरवाना घरात खेळणारा, स्वतःची मुलगी 4 वर्षाची त्यांनी मारून टाकली, स्वतःचा मुलगा मारून टाकला, पत्नीला मारलं आणि स्वतः आत्महत्या केली.
पण ह्यानेच त्या पत्नीला दोन लेकराला सोन्यासारखं घेतलं असतं, कुठं कष्ट केलं असतं, काय फरक पडतो? तुमचा फक्त दिवस निघू द्या, उद्या तुम्ही कष्ट करा. जोपर्यंत अंगात रक्त आहे, जोपर्यंत अंगात श्वास आहे, तोपर्यंत कष्ट करण्याची हिंमत असते. अनेक व्हिडिओ बघतो आम्ही, मी बातम्या करतो स्वतः. 70-70 वर्ष झाले त्याचं वय, तो माणूस कुठंतरी बुटीक बाल विकतो, कुठंतरी फुगे विकतो, कुठंतरी एखादा पेपर टाकतो, 2 रुपये मिळतात. ह्या लोकांना स्वाभिमानी म्हणायचं, आयुष्यभर कष्ट करतात. तुमचा कष्टावर विश्वास असून द्या. एकमेव गोष्ट अशी, तुम्हाला ते जगू शकते कष्ट. कष्ट करा, 2 रुपये जादा मिळतील, 2 रुपये कमी मिळतील, पण रमी खेळायचे, त्यातून पैसे मिळवायचे, प्रॉपर्टी कमावायची, लवकर श्रीमंत व्हायचे, हा मार्ग कदापि होऊ शकत नाही. माझी तुम्हाला एक बंधू म्हणून, एक मुलगा म्हणून, एक सहकारी म्हणून विनंती, याच्यापासून थांबा. मी आत्ताच एका मित्राला बोललो, अक्षरशः वाईट परिस्थिती होती, त्याचा सख्खा भाऊ त्याच्यामध्ये फसला आहे. 3 एकर जमीन विकली पण ते कर्ज मिटत नाही आहे. अहो आकडे 10 लाख, 15 लाख, 22 लाख, आता 96 लाखापर्यंत आकडे गेला आहे, 1 कोटीपर्यंत लोकांच्या आकडे गेला. माझी एवढीच विनंती, दुसरं काहीही कितीही कष्ट करा, पण शॉर्टकटने श्रीमंत होण्याचा मार्ग स्वीकारू नका. अनेक काळ गरीब राहा, पण श्रीमंत जेव्हा होता आणि तेव्हा उजळ मातीने श्रीमंत व्हा, रमी खेळून नाही. तो तास थांबूया. Ganesh Pokale, नमस्कार.